PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आता आपण आहोत इंदापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये. आज दुपारी ज्या आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये राहतो, खरंच आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्याच संविधान चौकात या महाराष्ट्राचा एक कोर्ट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं तेच ते इंदापूरचे तहसीलदार साहेब माननीय श्रीकांतजी पाटील साहेब यांच्यावरती जो काही हल्लेखोरांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, हीच ती त्यांची गाडी आहे. याच गाडीमधून साहेब त्यांच्या शासकीय कामासाठी असेल किंवा अन्य कोणत्याही कामासाठी साहेब जात होते. याच भ्याड हल्लेखोरांनी याच गाडीचा हातामध्ये रॉड घेऊन चक्काचूर केलेला आहे. मग राहता राहायला प्रश्न पडतो की आपण खरंच या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आहो का? या महाराष्ट्रामध्ये बिहार झालाय का? आपण बिहारमध्ये आहो का महाराष्ट्रामध्ये आहोत, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. आपण पाहू शकतो की तहसीलदार साहेब मागं होते, आता त्यांचं साहित्य गाडीतून त्यांच्या कर्मचाऱ्यांनी काढून घेतलेलं आहे. साहेबांचा डबा सुद्धा ह्या गाडीमध्ये होता, साहेबांचं एखादं पार्लेचे बिस्किट पुडा सुद्धा ह्या गाडीमध्ये होता. आपण या ठिकाणी बघतो, इथे मिरचीची पूड सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या डोळ्यामध्ये टाकण्यासाठी हल्लेखोरांनी आणलेली होती. आणि आज असं असताना तहसील कार्यालयापासून आणि इंदापूर पोलीस स्टेशनपासून अवघ्या 100 मीटरवरती हा हल्ला झालेला आहे आणि ही बाब महाराष्ट्राला न शोभणारी निंदनीय बाब आहे. म्हणून म्हटलं की आपण खरंच शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आहोत का? या सरकारमध्ये नेमकं चाललेलं तरी काय आहे? या सरकारमधील एक आमदार मध्यंतरी म्हटला की संजय गायकवाड नावाचा गिन गिन के चून चून के मारेंगे, पोलीस त्याच्यावरती कारवाई करत नाहीत. या मुंबईतला बोरील भागातला सदा सरवणकर नावाचा आमदार म्हटला मध्यंतरी, तू कुणाचे हातपाय तोड, तुला टेबल जामीन देतो. या महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील एक आमदार संतोष बांगर नावाचा, त्यांनी मध्यान्ह भोजनाच्या अधिकाऱ्याला दिवसाढवळ्या मारलं, पोलीस त्याच्यावरती कारवाई करू शकले नाहीत. सदा सरवणकर नावाचा आमदार, त्यानं दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनला शिवीगाळ केली, पोलीस त्याच्यावरती कारवाई करू शकत नाहीत. आणि असं सगळं असताना या देशातील असतील, या महाराष्ट्रातील असतील, 11 न्यायाधीशांनी तर पत्रव्यवहार सरन्यायाधीशांना केलेला मध्यंतरी आपण सगळ्या देशाने पाहिलं की आमच्यावरती प्रचंड दबाव आहे न्यायव्यवस्थेवर. हे असं आपण ऐकून होतो, पण आज साक्षात आपल्याला हे पाहायला मिळालेलं आहे की तहसीलदार तथा दंडाधिकारी म्हणजे मिनी कोर्ट म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. आज हेच जर सुरक्षित नसतील तर या महाराष्ट्रातील जनता काय सुरक्षित असणार आहे? म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून एक विनंती आहे की तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या पुढं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि तुम्ही जे महाराष्ट्राचे स्वतःच्या स्वार्थासाठी जे काही गुंडांना जामीन केले आणि स्वतःची निवडणूक लोकसभेची स्वतःच्या स्वार्थासाठी पार पाडून घेतली, गुंडाच्या दहशतीनं राजकारण तुम्ही सक्सेस करून घेण्याचा प्रयत्न केला, ते कितपत सक्सेस होणार आहे 4 तारखेला समजणार आहे. परंतु आपल्याकडे गृह खाता आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला विनंती आहे की खरंच जनता जर सुरक्षित राहायची असेल, आज कोर्ट असणाऱ्या तहसीलदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्यांच्यावर जर हल्ले होत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब, कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न खरंच निर्माण झालेला आहे. म्हणून असं असताना आज तुम्ही तहसीलदारसारख्यावर जर हल्ला होत असेल तर तुम्ही नैतिकतेनं राजीनामा देणं गरजेचं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.